सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्कार मैत्रिणींनो, आज तीस सप्टेंबर वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे दुर्गा अष्टमी, ज्याला महाअष्टमी असे म्हटले जाते. महाअष्टमी हा नवरात्रीचा पा प्राण मानला जातो. या अष्टमी तिथीचा प्रारंभ एकोणतीस सप्टेंबरला संध्याकाळी चार वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि तीस सप्टेंबरला संध्याकाळी सहा वाजून सात मिनिटांपर्यंत असणार आहे. उदय तिथीनुसार विचार केल्यास अष्टमी तिथी ही तीस सप्टेंबर रोजी साजरी केली जाणार आहे. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये जी शारदीय नवरात्री आलेली आहे ती एकूण दहा दिवसांची असल्यामुळे तृतीया तिथी ही दोन दिवस आली होती. त्यामुळे अनेक जणांना प्रश्न पडला होता की अष्टमी तिथी ही नक्की कोणत्या दिवशी साजरी करावी. तर आपल्याला अष्टमी तिथी तीस सप्टेंबरला म्हणजे मंगळवारी साजरी करायची आहे. तसेच या दिवशी कन्यापूजन होमसुद्धा केले जाणार आहे. धार्मिक दृष्टीने महाअष्टमी हा अत्यंत महत्त्वाचा दिवस असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात आणि म्हणून तुम्हाला तुमच्या घरात घट असो किंवा नसो तरीही आज संध्याकाळी आणि आज सकाळी आणि संध्याकाळी एका ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, कुटुंबावर कधीच वाईट संकट येणार नाही, जीवनातील सर्व शत्रू हे संपून जातील आणि संपूर्ण नवरात्रीचे शुभ फळ तुम्हाला प्राप्त होईल. नवरात्रीमध्ये जो अखंड दिवा आपण लावतो तर त्या अखंड दिव्याचं फळ तुम्हाला प्राप्त होईल. तर हा दिवा कुठे लावायचा आहे, कसा लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही न स्किप करता शेवटपर्यंत नक्की पहा. बघा, हा जो उपाय तुम्हाला सांगणार आहे तर आज दिवसभरामध्ये करायचा आहे. शक्यतो प्रदोष काळामध्येच हा उपाय करावा. तुमच्या घरामध्ये लाव हा दिवा कसा लावायचा आहे तर दिवा तुम्ही अष्टमीला तुमच्या घरात लावला तर तुम्हाला नवरात्रीमध्ये आपण जो अखंड दिवा लावतो तर त्या अखंड दिव्याचे फळ आहे तर ते आपल्याला हा दिवा लावल्याने प्राप्त होते. इतकं महत्त्व या दिवशी हा दिवा लावलेला लावायला दिले जाते. हा दिवा लावल्याने आपल्या घरातील सर्व संकट, अडचणी, अडथळे दूर होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. आपल्या घराची, मुलाची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तसेच आपल्या कुटुंबावर कोणतेही वाईट संकट, विघ्न, अडचणी हे देखील येणार नाही. आणि म्हणून प्रत्येक घरामध्ये हा एक दिवा आहे तर तो लावाय लावलाच गेला पाहिजे. दिव्याला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्व आहे. दिवा हे ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते, जो दारिद्र्यनाशक आहे. जेव्हा आपण देवघरासमोर दिवा लावून एखादी सेवा किंवा उपाय करतो तेव्हा ती सेवा आणि तो उपाय देवापर्यंत पोहोचण्याचं काम तो दिवा करत असतो. त्यामुळे दिव्यासंबंधित आपण जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात. चला तर मग ते उपाय कुठले कुठले आहेत बघूयात. एक, शारदीय नवरात्री दिवशी देवी दुर्गेच्या आठव्या उपाया रूपाची दुर्गा अष्टमी दिवशी संध्याकाळी प्रदोष काळामध्ये पाच वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत हा काळ अतिशय प्रभावी आणि महत्त्वपूर्ण आहे. म्हणून या वेळेतच, या काळातच आपल्याला अतिशय साधा सोपा उपाय करायचा आहे. बघा, या ठिकाणी वेळसुद्धा इतका महत्त्वाचा नाही, तुमची श्रद्धा आणि भक्ती खूप महत्त्वाची आहे. तुम्हाला शक्य असेल भगवान शिवाच्या मंदिरात जाणे तर तिथे जा, नसेल माता दुर्गेच्या मंदिरात जाऊन हा उपाय करा किंवा घरी तुमच्या केला तरी सुद्धा चालेल. काय करायचं आहे, फक्त हळदीचा एक दिवा म्हणजे कणकेपासून एक दिवा बनवावा, त्यामध्ये शिवशक्ती असा दोन वातीचा कापसापासून दोन वाती टाकाव्या. त्यानंतर त्यामध्ये एक चुटकी हळद टाका आणि हा दिवा प्रज्वलित करा आणि तिथेच एक छोटासा लाल कापड घेऊन त्याच्यावरती थोडेसे तांदूळ ठेवून एक सुपारी ठेवावी आणि एकतीस अखंड तांदूळ आणि एक बेलपत्र अकरा वेळा ओम नमः शिवाय किंवा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्छे या मंत्राचा जप करून अर्पण करा आणि थोड्या वेळ ती सुपारी तिथेच ठेवून उचलून अशा ठिकाणी तीच सुपारी ठेवा जिथे तुम्हाला असे वाटत आहे की तुमच्या घरात या ठिकाणी नकारात्मक शक्ती आहे किंवा वाईट बाधा आहे, अशा ठिकाणी ती लाल कपड्यामध्ये बांधून सुपारी ठेवा. बघा, तुम्हाला येणाऱ्या अष्टमीपर्यंत नक्की अनुभव घ्यायला मिळेल. नंबर दोन, तीस सप्टेंबरला नवरात्रीतील मासिक दुर्गाष्टमी असली आलेली आहे. आध्यात्मिक पुराणात असे म्हटले आहे की या दिवशी प्रभावी उपाय केल्याने आपली सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत असते. असे म्हटले जाते की असे उपाय केल्याने नवरात्रीमध्ये सर्व फळ जगदंबेच्या आशीर्वादाने तुम्हाला प्राप्त होते. त्या दिवशी माता दुर्गेला फक्त एक लाल चुनरी विशेष करून अर्पण करावी. तसेच एखाद्या खायच्या पानावरती पांढऱ्या कलरची मिठाई नैवेद्य म्हणून विशेष करून अर्पण करावं. फळ, तांदूळ, पाच कमलगड्डे असे सुद्धा माता लक्ष्मीला अर्पण करावेत. या दिवसापासूनच आपल्याला आयुष्यामध्ये भाग्यात बदल झालेला तुम्हाला अनुभव घ्यायला मिळेल. तीन, एक बेलपत्र, एक शमीपत्र भगवान अशोक सुंदरीच्या स्थानावर स्पर्श करून भगवान शिवशंकरांना समर्पित केल्याने येणाऱ्या नवरात्रीपर्यंत वाट पहा. माता दुर्गेच्या आशीर्वादाने भगवान शिव नवरात्रीतील अष्टमीला तुम्ही भगवान शिवाला बेलपत्र, शमीपत्र अर्पण केले होते. वर्षभरात तुम्हाला भगवान शिव आणि माता पार्वती सर्व सुख प्रदान करते. फक्त श्रद्धा आणि विश्वास ठेवा. चार, जर तुम्हाला तुमच्या कुटुंबाची आर्थिक स्थिती मजबूत करायची असेल तर दुर्गा अष्टमीच्या दिवशी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून भगवान शिवशंकरांना पांढरे फूल अर्पण करावे व अकरा बेलपत्र मनोभावे अर्पण करावे व त्याचप्रमाणे दुर्गा देवीची विधिवत धूप दीप अगरबत्ती लावून पूजा करावे आणि पूजेच्या वेळी स्वतः एक नारळ घेऊन त्यावर सात नाणे एक नाणे आणि सात वेळा धाग्याने गुंडाळून देवीसमोर ठेवावे. पूजेनंतर ते नारळ तिथून उचलून तुमच्या तिजोरीत किंवा पैशाच्या ठिकाणी ठेवावे. यामुळे धनसंपदा वाढते. पाच, नवरात्रीतील दुर्गा अष्टमी दिवशी जिथे कुठे आजूबाजूला वडाचे झाड असेल तर तिथे जायचे आहे आणि घरातून फक्त एक लोटा जल घेऊन तिथे गेल्यानंतर पाच दहा मिनिट तिथेच हात जोडून तांब्या घेऊन बसायचे आहे. बटकेश्वर महादेवाचे स्मरण करून फक्त एकवीस वेळा किंवा एक्कावन्न वेळा श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणावे. जी काही तुमची इच्छा मनोकामना आहे ती दोन तीन वेळा दिवसातून दोन तीन वेळा म्हणावे, तर येणाऱ्या अष्टमीपर्यंत तुमची ती इच्छा पूर्ण होते. सहा. जर तुम्ही एखाद्या खूप मोठ्या समस्येने त्रस्त असाल तर नवरात्रीतील दुर्गा अष्टमी दिवशी लाल कपड्यामध्ये पाच कवड्या बांधून देव माता दुर्गेला अर्पण करा. जी काही तुम्हाला बाधा आहे, समस्या आहे, दूर करण्यासाठी प्रार्थना करा आणि समस्या लवकर दूर व्हावी म्हणून मनापासून प्रार्थना करा. असे केल्याने जीवनामध्ये सर्व सुख प्राप्त होते आणि दुःखांचा नाश होतो. सात. आध्यात्मिक पुराणात असे म्हटले आहे की माता दुर्गेला, माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी नवरात्रीच्या दुर्गा अष्टमी दिवशी प्रदोष काळामध्ये म्हणजे सहा वाजून पंधरा मिनिटांनी आपल्याला घरभर लहान दिवे म्हणजे घरातील प्रत्येक खोलीत, गॅलरीत, मुख्य दरवाजाशी एक छोटे छोटे दिवे लावायचे आहेत. हे दिवे अंधार व नकारात्मकता नाहीशी करून घरात आनंद, शांत आणि मंगल वातावरण निर्माण करतात. आठ. दुर्गा अष्टमीच्या दिवशी प्रदोष काळामध्ये तुमच्या घराच्या शिवलिंगावरती एक लोटा जल आणि एकतीस अखंड तांदूळ भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती एम या मंत्राचा जप करा किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत एक एक अखंड तांदूळ अर्पण करावा आणि तुमची कुठलीही ठे कठीणातील कठीण इच्छा असेल भगवान शिवाला सांगावी. मग तुमची मुलं अभ्यास करत नसतील, पतीची प्रगती नसेल, घरामध्ये सतत क्लेश असेल तर हा उपाय आवर्जून प्रार्थना करून तो तांदूळ अर्पण करावा आणि भगवान शिव पार्वतीला प्रार्थना करावी. नऊ. संध्याकाळी प्रदोष काळामध्ये धूप, दीप, अगरबत्ती लावून आपल्याला कापूर आरती करायची आहे. म्हणजेच काय तर देवासमोर कापूर प्रज्वलित करून आरती करा. कापुराचा धूर घरातील नकारात्मक शक्ती, वाईट नजरेचा प्रभाव आणि अडथळे विशेष करून नष्ट करतात. हे नऊ दिवस आपल्या घरामध्ये देवी तत्व अतिशय सूक्ष्म स्वरूपात असते, तर देवीला आपल्या घरात कायमस्वरूपी वास करण्यासाठी हा सुद्धा उपाय महत्त्वाचा आहे. दहा. तसेच संध्याकाळी प्रदोष काळामध्ये घंटानाद किंवा शंखनाद नक्की करावा. जोरात घंटा किंवा शंख वाजवावा. यामुळे नकारात्मक शक्ती घर सोडून जातात, अलक्ष्मी घराच्या बाहेर जाते आणि सकारात्मक शक्तीचा प्रवेश होतो. माता लक्ष्मी घरा घरामध्ये प्रवेश करते. अकरा. दुर्गा अष्टमी दिवशी दुर्गा मातेला सोळा शृंगार अर्पण केले जातात. असे म्हणतात की सौभाग्यवती स्त्रियांनी दुर्गा मातेला सोळा शृंगार अर्पण केल्याने त्यांचे अखंड सौभाग्य प्राप्त होते. तसेच कमीत कमी पाच सौभाग्यवती स्त्रियांना सामग्री द्यावी. मेहंदी, बांगड्या, बिंदी, खणनारळाने ओटी भरावी. असे केल्याने माता दुर्गा अखंड सौभाग्य प्राप्त करते. सदा सुहागन रहा असा आशीर्वाद देते. तुमच्या दाम्पत्य जीवनामध्ये मधुरता आणि सुख समृद्धी येते. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम दुर्गे नमः नक्की टाईप करा. धन्यवाद.